गेल्या अनेक दिवसापासून असं समजलं जात आहे, तालुक्यात चर्चा केली जाते की भास्करराव म्हाळसकर निवडणुकीच्या पराभवानंतर पक्षामध्ये नाराज आहे. तालुक्यामध्ये ज्या विभागाला म्हणजे वडगावला भाजपचा बालेकिल्ला म्हणून समजलं जातं, त्याच्यामध्ये भाजपच्या ज्येष्ठ नेत्याचा पराभव होणं याच्या मागची कारणं काय असतात? पण भास्करराव म्हाळसकर हा चेहरा जनतेसाठी नवीन नव्हता, वडगावकरांसाठी नवीन नाही आहे. त्यामुळे त्यांना स्पेशल जाऊन दारोदारी प्रचार करायची गरज येणं याची जास्त आवश्यकता होती असं काही नाही. जर नवीन चेहरा असता तर आपण ते समजू शकलो असतो. मग अशा वेळी काय घडलं नेमकं? निवडणुकीच्या ऐन तोंडावरती पंढरीनाथ धुरेंना तुमच्या पक्षामध्ये प्रवेश दिला होता, त्याच्या मागची कारणं काय होती ना? पण मागच्या दहा वर्षापासून पाच वर्षापासून भाजपमध्ये असे काही कुरघोडी चालू आहेत की त्या आता गटातटात विभागल्या गेल्यात. थेट प्रश्न विचारतो, आप्पा पराभवानंतर शांत बसणारा माणूस नाही.
बरोबर.
दोन हजार एकोणीसला विधानसभेची तयारी करणार?
अगदी.
आत्ता सध्या तरी भाजपमध्ये असं दिसतंय की दोन उमेदवार तर तयार आहेत विधानसभेसाठी.
बरोबर.
एकानी जल्लोष म्हणजे संगीताचा कार्यक्रम ठेवला होता, तर एक पारायणामध्ये. ह्या दोघांच्या मार्गावरती आप्पा नेमका वाहन चालक कोणाचा होणार? आप्पा, तुम्ही म्हणताय की सुनील शेळके असोत, रवी भेगडे असोत किंवा हे जे कार्यकर्ते आहेत ते पक्षाचंच काम करतात आहे, पक्षाचेच कार्यक्रम राबवतात आहे. पण तालुक्यामध्ये गेल्या वर्षभरात जेवढे काय सुनील शेळकेंच्या नेतृत्वाखाली मोठे कार्यक्रम झालेत त्यात पक्षाचं नेतृत्व कुठे दिसले नाही किंवा कुठल्याही कार्यक्रमाला आमदार बाळा भेगडेंनी हजेरी लावली नाही. मग त्या कार्यक्रमाला आपण पक्षाचे कार्यक्रम कसं म्हणतो? कार्यक्रमाला भाजपचे कार्यक्रम म्हणून बघताय, मग भाजपचे पदाधिकारी त्या कार्यक्रमामध्ये हेरागिरीने का नसतात? नगरपालिकेच्या पराभवानंतर बाहेर अशी मोठी चर्चा चालू आहे की दोन हजार एकोणीसला विधानसभेच्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर आप्पा भाजप सोडून जाणार, किती तथ्य आहे?